बातमी सोन्याच्या दराच्या संदर्भातली. सोनं 2000 रुपयांनी प्रति तोळा घसरलं आहे. भारत आणि पाकिस्तानच्या दरम्यान शस्त्रसंधी झाल्याच्या नंतर आता सोन्याचा दर प्रति तोळा जीएसटीच्या सह 97,540 रुपये इतका आहे.
आजच्या काळात सोन्याचे भाव एवढे जास्त वाढलेले आहेत की 97,000पर्यंत गेलेले आहेत, 1 लाखापर्यंत ते जाऊ शकतात. म्हणजे हे इतके महाग झालेले आहे की सर्वसामान्य लोकांना ते घेऊच शकत नाहीत ते. त्याच्यामुळे सोन्याचे भाव कमी झालेच पाहिजेत, कारण सगळ्यांना त्याचं घेता आलं पाहिजे, सर्वसामान्य जनतेला पण ते घेता आलं पाहिजे, सगळ्यांना त्याचं हे झालं पाहिजे, त्याच्यासाठी कमी झाले पाहिजे सोन्याचे भाव.
हो सर, खरी गोष्ट आहे सर. आज सोमवार आहे, आज मार्केट उघडलं आहे आणि सर आज जवळपास सोनं 2000 रुपये उतरलेलं आहे सर. याच्या एक मुख्य कारण म्हणजे सर, जे इंडिया पाकिस्तान सीज फायर झालेलं आहे, वॉर संपलेली आहे, त्याच्यामुळे सर शेअर मार्केट तुम्ही पाहिजे, शेअर मार्केट पण आज वाढलेलं आहे आणि सोनं पण 2000 रुपये उतरलेलं आहे.
आगामी काळात काय परिस्थिती राहू शकते सोन्यासंदर्भात?
सर, सध्या जर ट्रेंड पाहिला तुम्ही तर असं वाटतंय की सोनं अजून कमी उतर चान्सेस आहे, पण जर सोन्याचं काही सांगता येत नाही, वाढू पण शकतं, कमी पण शकतं.
भारत व पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली असून त्याचा थेट परिणाम जळगावच्या सुवर्णनगरीवर या ठिकाणी झालेला आहे. जळगावच्या बाजारामध्ये सोन्याचे भाव हे आज 2000 रुपयांनी या ठिकाणी घसरलेले आहे. जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये या ठिकाणी आहोत. जळगावच्या बाजारात 2000 रुपयाने भाव घसरले असून आज जीएसटी सह 97,000 इतके जळगावच्या सुवर्णनगरीमध्ये या ठिकाणी भाव झालेले आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये युद्धजन्य परिस्थिती, त्याचप्रमाणे सीज फायर केल्यामुळे त्याचा थेट परिणाम जळगावच्या सुवर्णनगरीवर या ठिकाणी झाला असून आज जळगावच्या बाजारामध्ये या ठिकाणी सोन्यामध्ये मोठी घसरण झालेली आहे. आगामी काळात देखील सोन्याचे भाव या ठिकाणी वाढू शकतात असा अंदाज सुवर्ण व्यावसायिक यांनी व्यक्त केला आहे. मात्र 2000 रुपयाने भाव घसरल्यामुळे ग्राहकांमध्ये मोठा दिलासा या ठिकाणी त्यांना मिळाला आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.